दक्षिण मुंबई ही महाराष्ट्रातील अत्यंत प्रतिष्ठेची जागा. या मतदारसंघात शिवसेनेच्या यामिनी यशवंत जाधव आणि उबाठा गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्यात लढत होतीये. मतदारसंघातील राजकीय सामाजिक समीकरणं पाहता यामिनी यशवंत जाधव याच दक्षिण मुंबईच्या सौदामिनी ठरण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला सर्वात शेवटी देण्यात आला. 3 मे रोजी yamini jadhav यांची उमेदवारी जाहीर झाली. मात्र शिवसेना, भाजप आणि मनसे यांच्या ऐक्यानं मजबूत मोर्चे बांधणी करून अरविंद सावंत यांची विजयाची गणितं उलटीपालटी करून टाकली आहेत. विधानसभेचे अध्यक्ष भाजपचे राहुल नार्वेकर, कुलाबा मतदारसंघाचे मंत्री मंगलप्रभात लोढा मलबार हिलचे आणि स्वतः yamini jadhav भायखळा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. शिवडी मतदारसंघात मनसेची ताकद मोठी आहे आणि वरळी मतदारसंघातील उच्चभ्रू समाज भाजपच्या बाजूनं तर स्थानिक कोळी समाज हा शिंदेंच्या पाठीशी उभा असल्याचं चित्र आहे. ही परिस्थिती yamini jadhav यांच्या बाजूनं आहे. उबाठा गटाचे भिस्त प्रामुख्यानं अल्पसंख्याक मतांवर आहे, तर शिवसेनेची धुरा हिंदुत्ववादी मतांवर आहे. त्यातच जैन समाजाशी yamini jadhav यांचा मोठा संपर्क आहे. याशिवाय yamini jadhav या दलित समाजातून येतात. दक्षिण मुंबईत दलित समाज मोठ्या संख्येनं आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज ठाकरे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सभा घेऊन वातावरण पुरतं फिरवलंय.